नमस्कार मित्रांनो, आज सुद्धा आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी प्रश्न आणि उत्तरे बघणार आहोत. हा भाग 2 आहे. या आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर लवकर बघून घ्याल. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मग आजचा पहिला प्रश्न, शिवाजी महाराज यांचा मृत्यू कोणत्या कारणास्तव झाला होता? ऑप्शन आहेत ए प्लेग, बी तापाने, सी युद्ध लढाईने, डी विष पाजल्याने. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी तापाने. शिवाजी महाराजांचा मृत्यू हा तापाने झाला होता. प्रश्न दुसरा, शिवाजी महाराजांना युद्ध करण्याचे प्रशिक्षण कोणी दिले होते? ऑप्शन आहेत A Dadoji Kondadev, B Tanaji Malusare, C Netaji Malusare, D वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए दादोजी कोंडदेव. प्रश्न तिसरा, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? ऑप्शन आहेत A Raigad, B Kondhana, C Tornagad, D Pratapgad. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी तोरणागड. प्रश्न चौथा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मामाचे गाव कोणते होते? ऑप्शन आहेत A Pune, B Phaltan, C Sindkhed Raja, D Karad. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी सिंदखेड राजा. प्रश्न पाचवा, शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? ऑप्शन आहेत ए नातेवाईकासोबत, बी प्रजेला सुखी ठेवणाऱ्यांशी, सी कोणाशीही नाही, डी रयतेवर अन्याय करणाऱ्या जुलमी सत्तांशी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी रयतेवर अन्याय करणाऱ्या जुलमी सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. प्रश्न सहावा, छत्रपती शिवरायांचे स्वराज्य कोणासाठी होते? ऑप्शन आहेत ए सैनिकांसाठी, बी सरदारांसाठी, सी रयतेसाठी, डी स्वतःसाठी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी रयतेसाठी. प्रश्न सातवा, शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती? ऑप्शन आहेत A Marathi, B Sanskrit, C Farsi, D Hindi.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी संस्कृत. शिवरायांची राजमुद्रा ही संस्कृत भाषेत होती. प्रश्न आठवा, छत्रपती शिवाजी महाराज यांना छत्रपती ही पदवी कोणी दिली होती? ऑप्शन आहेत ए आईनी, बी संत तुकाराम यांनी, सी लोकांनी, डी समर्थ रामदास स्वामी यांनी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी छत्रपती शिवाजी महाराज यांना छत्रपती ही पदवी संत तुकाराम महाराज यांनी दिली होती. प्रश्न नववा, शिवाजी महाराजांनी सर्वात पहिला तोरणा किल्ला जिंकला. या किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय होते? ऑप्शन आहेत ए प्रचंडगड, बी प्रतापगड, सी कालीगड, डी वरीलपैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए प्रचंडगड. प्रश्न दहावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? ऑप्शन आहेत A Bhavani, B Tulja, C Jagdamba, D वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी वरीलपैकी सर्व. असं म्हटलं जाते मित्रांनो की शिवाजी महाराजांजवळ 3 तलवारी होत्या, त्यांचे नाव भवानी, तुळजा, जगदंबा असे होते. प्रश्न 11वा, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना एकूण किती पत्नी होत्या? ऑप्शन आहेत ए 8, बी 5, सी 4, डी 2. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 8. छत्रपती शिवाजी महाराजांना 8 पत्नी होत्या. शेवटचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती मुले होते? ऑप्शन आहेत ए 1, बी 2, सी 4, डी 5. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 2. छत्रपती शिवाजी महाराजांना 2 मुले होते आणि त्यांचे नावे संभाजीराजे आणि राजाराम राजे असे होते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.